या मालिकेच्या आजच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये अखेर सायलीने आता सदाशिव आणि मैनावती यांच्या घरात एंट्री करताच आता त्या बहिणींच्या इथून सायलीला जे सत्य समजलेलं आहे त्यानंतर प्रेक्षकांना खूप मोठा खुलासा झालाय. तीन बहिणी या आता विचित्र पद्धतीने सायली समोर खूप मोठा खुलासा करणार आहेत. त्याच्यातून सायलीला आता ॲक्च्युली भूतकाळामध्ये काय घडलं होतं किंवा या भूतकाळाच्या मधून आता सायलीला काय बोध घ्यायचा आहे किंवा या बहिणींच्या बाबतीत काय घडलंय आणि स्वतः स्वतः आता सदाशिव आणि मैनावती यांनी काय कारस्थानं भूतकाळामध्ये केलेली आहेत आणि आपण तर यांची मुलगी नाही आहोत पण यांची खरी मुलगी कोण आहे, सगळं सगळं सायलीला दोन कागदांच्यामुळे समजले. आता पैशाच्या लालची बहिणींनी सायलीला काय सत्य सांगितलंय पाहूया. सायलीने मैनावतीची चावी प्रेक्षकांना चोरली आणि त्यानंतर ती आता विचार करते क्राईम सीन म्हणजेच आता यांचं घर, इथूनच मला सुरुवात करायला पाहिजे आणि काही झालं तरी मी इथूनच सुरुवात करणार. आणि त्यानंतर इकडे आता प्रियाला समजतं की सायली चाललेली आहे ती सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी आणि त्यानंतर काही झालं तरी सुद्धा त्यांना आता तिकडे पोहोचू द्यायचं नाहीये हे तिचं ठरलेलं आहे आणि त्याच कारणासाठी मग तिला आता पाठलाग करावा लागतो सायलीचा. सायली आता निघालेली आहे सदाशिव मैनावती यांच्या घरी. तिकडे आता घराला लॉक असतं कारण तिन्ही बहिणी त्यांच्या त्यांच्या कामासाठी जातात. एकीचं तर लग्नच झालंय पण दोघी कामासाठी जातात. सायली त्या घरात निघाले तेवढ्यात आता महिपतने प्रियाचा लॅपटॉप चोरण्यासाठी माणसाला पाठवले. प्रेक्षकांनो आता प्रिया खरं तर पाठलाग करत पुढे निघालेली आहे आणि त्यामुळे महिपत त्याला सांगतो की रूममध्ये जायचं, काही काळजी करायची नाही, तिकडे नागराज शेठ असतील ते तुला बरोबर त्या रूमपर्यंत पोहोचवतील आणि कोणाच्याही लक्षात काही प्रकार येणार नाहीये. आणि त्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचलास की मला एक फक्त कॉल कर आणि कॉल करून मग ताबडतोब आता इकडे लॅपटॉप मला घेतल्याशिवाय तू काहीही करून यायचं नाही म्हणजे नाही असं म्हणत त्यांनी आता कन्फर्म गोष्ट सांगितलेली आहे. बरं इतकं सगळं घडल्यावरती मग आता इकडे महिपतने नागराजला सांगितलं, नागराज शेठ तुम्ही जा तिकडे, तुम्ही आता ताबडतोब त्या घरामध्ये जा जेणेकरून तुम्हाला त्या माणसाला प्रोटेक्ट करता येईल किंवा त्याला आता त्या रूमपर्यंत पोहोचवता येईल. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो काळजीच करू नकोस, तो लॅपटॉप एकदा भेटू दे महिपत, मग या हिला काय धडा शिकवता मग ते बघतो. कारण काही झालं तरी सुद्धा ही जरा अतिशहाणपणा करती आहे. त्या प्रतिमाची स्मृती परत आले याचा आपल्यावरती तोरा दाखवते आणि आपल्याला अडकवते, काय अजिबात तिला सोडणार नाहीये असं म्हणत हे सगळं चालू असताना प्रेक्षकांनो प्रिया सायलीचा पाठलाग करत निघाले, पण नागराज ज्या वेळेला आपल्या घरी येताना तिला दिसतोय आणि हा नागोबा इकडे नक्कीच माझी माहिती काढायला आला असेल किंवा मी जर का आत्ता ह्या वेळेला इकडून गेले तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. नाही नाही काही झालं तरी मला इथेच थांबायला पाहिजे, कारण जर का या नागोबाने आता काही गडबड केली तर इथल्या इथे मला निस्तरता येईल. त्या सायलीला काय मोठं त्यांच्या घरी भेटणार आहे आणि म्हणून आता प्रियाचं जाणं इथल्या इथे कॅन्सल झालंय. आणि त्यानंतर प्रिया आता आहे ती आपल्याच घरी थांबते.
त्यानंतर इकडे तोपर्यंत सायली नेमकी घरी यायला निघाले आणि घरामध्ये एंटर करणार तेवढ्यात आता या बहिणी तिला भेटल्यात. आणि त्यानंतर सायली विचार करते, या कशा काय इथे, म्हणजे खरं तर मी आता यांना इथे एक्सपेक्टच केलं नव्हतं, पण या अचानकपणे इकडे आल्या कारणाने आता सायलीला जरा धक्का बस. मग सायली त्यांना विचारते की मला नव्हतं वाटलं तुम्ही इथे असाल म्हणून. त्यावरती त्या म्हणतात, हो पण तू इथे का आलेली आहेस आणि ती पण एकटी, म्हणजे कोणीच तुझ्या सोबत नाही, आई बाबा वगैरे. त्यावरती सायली थोडीशी गडबडते आणि त्यानंतर ती सांगते, नाही मी म्हटलं की मी ज्या ठिकाणी लहानाची मोठी झाले ते घर आता बघून तरी येऊया. यावरती ती म्हणते, बहीण म्हणते, नाही नाही या घरात तू लहानाची मोठी झालीच नाहीस, तुला माहितीये का आपण त्या तळ्याच्या पलीकडे एक घर होतं ना, तिकडे आता लहानाच्या मोठ्या झालो, हे घर तू गेलीस ना त्याच्यानंतर आम्ही घेतलं, तुला माहितीये का तू गेल्यानंतर मग आम्हाला जरा बऱ्यापैकी दिवस आले, म्हणजे जरा बऱ्यापैकी दिवस येऊन आम्ही आता इकडे राहायला आलो आणि हा व्यवसाय जरा सुरू केला, चार पैसे गाठीला राहिले होते ना बाबांच्या. यावरती सायली म्हणायला लागते, मी गेला. यावरती ती बहीण सांगायला लागते, मग काय तू गेल्यावरतीच तर आम्हाला चांगले दिवस आले आणि आत्ता बघ ना, आत्ता तू सापडल्यावरती आम्हाला चांगले दिवस आले. सायलीला काहीच कळत नसतं आणि त्यानंतर मग आता सायली म्हणते, म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, अगं असं काय करतेस, तू गेलीस तेव्हा चार पैसे बाबांना त्या गुलाबबाईने दिले होते ना. यावरती सायली थोडीशी गडबडते आणि त्या बहिणी पण थोड्याशा गडबडतात. सायली म्हणते, म्हणजे काय? त्या बहिणी सांगतात, नाही नाही. सायलीला कळतं की काहीतरी आपल्यापासून लपवलं जात आहे आणि त्यानंतर सायली आता सांगायला लागते, हे बघा तुम्ही चिंता करू नका, मी कोणालाच काही सांगणार नाही, तुम्हाला काही पैशांची आवश्यकता असेल तर घ्या. सायलीने खूप सारे पैसे काढल्यावरती तिघी बहिणी लालची आता पूर्णपणे त्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आता आलेल्या आहेत पैशासाठी. त्यानंतर मग आता त्या सायलीला सांगतात, सायले तू आई बाबांना सांगू नकोस, पण त्यांनी कधी आपल्याला मुल मुलगी म्हणून मानलंय का? त्यांना फक्त पैसा पैसा आणि पैसाच हवा होता. तुला माहितीये का मी काय काम करते? मी तर आता इकडे चाललेली आहे ती म्हणजे बारमध्ये. आता बारमध्ये काम केलेलं जर का कोणत्या आई वडिलांना चालेल तू सांग, पण हे आपले आई वडील सांगतात की जा काम कर, पैसे कमव. तुला माहिती आहे सोनालीला सुद्धा आता अशाच घरात त्यांनी दिलंय ज्या घरामध्ये तिच्याकडून चार पैसे ह्यांना आले. अगं हे पैशासाठी काही करू शकतात. सावली तुला माहिती नाहीये सायली की हे लोक किती नीच प्रकारची कामं करतात. यावरती सायली म्हणते, पण तू तुला हे असं काम करायला का लागतंय? यावरती ती सांगते, कारण चार घरात पैसे येण्यासाठी. त्यावर दुसरी मुलगी म्हणते, तुला माहितीये मी कुठे कामाला जाते? मी तर एका आता फर्ममध्ये काम करते, पण तिथे सुद्धा या लोकांनी कर्ज काढून ठेवलेलं आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी मी आता हे काम करते, माहिती आहे तुला? त्यावरती त्या सायली सांगायला लागते, पण का? यावरती ते सांगतात, अगं असं काय करतेस, तुला तर त्यांनी पाच वर्षाची असताना विकली होती. असं म्हटल्यावरती आता मात्र ते लगेचच कागदपत्र काढून आता सायलीच्या हातात देतात. ती सायलीला सांगते, हे बघ तुला माहिती आहे, कारण या लोकांनी जे काही केलं ना ते खरं तर आम्हाला पण आता कंटाळा आलाय, पैशासाठी हे काही करू शकतात. यांना मुलगा हवा होता जो आता पैसे कमवेल आणि त्यांना आता म्हणजे इकडे हे करेल, तो त्यांना पोसेल, पण तसं काही झालं नाही म्हणून तुला त्यांनी विकली. आता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायली म्हणते मला विकली, पण तुम्ही मला सांगा की माझ्या लहानपणीची काही आठवण, माझी काही खूण किंवा काही तुम्हाला आठवते का? तर त्या बहिणी म्हण हे बघ सायली, तुला आता माहिती आहे का म्हणजे आपले आई बाबा यांनी आता तशी काही आठवण खूण वगैरे काही नाही ठेवलंय, पण ना ज्या वेळेला तू आता चोरी केली होतीस ना त्यावेळेला तुला आईने चांगला चटका दिला होता पाठीवरती, तो डाग मात्र तुझ्या पाठीवरती नक्कीच असेल. असं म्हटल्यावरती सायली आता विचार करायला लागते आणि नाही असं काहीही नाहीये असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ती बाई की म्हणजे मुलगी की हो अगं तू खरंच तुझ्या पाठीवर डाग आहे. यावरती ती म्हणते, सायली सांगायला लागते की नाही माझ्या पाठीवरती डाग नाहीये. आणि त्यावरती ती सांगते म्हणजे काहीतरी झोल केलाय का आपल्या आई वडिलांनी इथं पण? ती सांगते अगं खरं सांगायचं तर आम्हाला वाटतच नाहीये. यावरती ती सांगते की आम्ही ज्या वेळेला तुझ्याकडे आलो होतो ना त्याच वेळेला तू आमची बहीण आहेस असं आम्हाला वाटलंच नव्हतं, कारण आमची बहीण खूप चंट होती आणि कारण ती ना अशी तुझ्यासारखी साधी भोळी नव्हती, तू तर आपल्याला खूपच साधी भोळी वाटतेस. यावरती बाकीच्या बहिणी म्हणतात खरंच ग म्हणजे आम्हाला सुद्धा असंच वाटतंय की खरंच तू यांची मुलगी नाहीयेस, आमची बहीण नाहीयेस, कारण ज्या संस्कारामध्ये आम्ही वाढलो ना तर आम्हाला चोऱ्या माऱ्या करणं, पैसे ढापणं हे सगळं सगळं याच लोकांनी शिकवलेलं आहे आणि याच लोकांनी आम्हाला हे सगळं करायला लावलेलं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता या सगळ्या गोष्टी काय बोलायच्या, आम्ही जिथे काम करतो ना त्या ठिकाणी सुद्धा आता यांच्यामुळे आम्हाला हे करायला लागतं. सायली म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला चांगली नोकरी वगैरे देईन, तुम्ही हे सगळं काम सोडा, पण मला मदत कराल का तुम्ही? मला मदत करा, मी खरंच आता यांची मुलगी आहे की नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. हे बघा म्हणजे याच्यामध्ये काही नाही, तुम्ही मला बहिणीसारख्याच आहात, पण पण मला या सगळ्यामध्ये फक्त एकच जाणून घ्यायचं आहे की माझी खरी ओळख काय आहे. मला राहून राहून असं वाटतंय की ही माझी खरी ओळख नाही. त्या बहिणी म्हणतात चल आपण तुला मदत केली. सायली म्हणते कशी मदत करू शकता? यावरती ती सांगते की तुझी खरी ओळख किंवा तूच बबली आहेस की नाही हे आई वडिलांच्या पेक्षा जास्त एक बाई सांगू शकते आणि तू त्या बाईकडे चल, आम्ही तुला त्या बाईचा पत्ता देतो. यावरती मग आता सायली सांगायला लागते बाई कोण बाई? त्यावरती आता सगळ्या गोष्टी क्लिअर होतात आणि त्या सांगतात ती गुलाबबाई आहे, जी गुलाबबाई आता तुला तिकडे हे घेऊन जाईल. त्यावरती सायली म्हणते तुम्ही मला तिच्याकडे घेऊन जाल का? यावरती त्या बहिणी म्हणतात सायली तू आपल्याला इतकं प्रेम दाखवलंस, आम्ही तुझ्या बहिणी आहोत की नाही आहोत हे सुद्धा माहीत नसून तू आमच्यावरती इतकं प्रेम आता जर का दाखवलेस तर नक्कीच आम्ही तुला आता तिकडे घेऊन जाऊ, तू बिलकुल चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे त्या सांगायला लागतात की चल मी तुला घेऊन जातो गुलाबबाईकडे. यावरती आता मात्र प्रेक्षकांनो सायलीला खूपच आनंद झालेला आहे आणि त्या बहिणींना सुद्धा आनंद झालेला आहे. त्या बहिणी आता मात्र सायलीला आपली खरंच बहीणच मानायला लागल्यात आणि त्यानंतर त्या घेऊन गेलेल्या आहेत सायलीला गुलाबबाई. आता गुलाबबाईकडे त्या आल्यावरती गुलाबबाई आमच्या आई वडिलांनी बबलीला तुमच्याकडे विकलं होतं तर ही बबली आहे असं आता त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्हाला या सगळ्यामध्ये काय वाटतंय? यावरती गुलाबबाई आता चांगलीच चिडते आणि त्यानंतर मग आता गुलाबबाई लगेचच इकडे सांगायला लागते की गुलाबबाई बोलायला लागते की ही ही सायली ही बबली आहे आणि ती आता फोटो दाखवते की हा फोटो तर आता बबलीचा आहे, पण हिला बघितल्यावरती तुम्हाला आता कळतंय का की ही सायली कशी असू शकते? यावरती त्या म्हणतात का? यावरती ती सांगते बिलकुल असू शकत नाही, कारण लहानपणापासून ही मुलगी जरा उंच होती, मग ती इतकी बुटकी कशी असेल? आता गुलाबबाईचं निरीक्षण प्रेक्षकांनो खूपच चांगलं असतं, कारण गुलाबबाई ही लहान मुलांना असेच व्यवसाय करण्यासाठी लावत असते आणि त्याच कारणासाठी आता इकडे गुलाबबाईला बरोबर आता साधारणपणे सत्य समजलेलं असतं. मग गुलाबबाई सांगायला लागते आणि गुलाबबाई बोलते नाही नाही ही पोरगी ती असूच शकत नाही. त्यावर सायली सांगायला लागते तुम्ही मला मदत कराल का? मला खरं तर या सगळ्यामधून वाट काढायची आहे, मला माझ्या खऱ्या आईवडिलांच्या पर्यंत पोहोचायचं आहे, तुम्ही मला सांगू शकाल का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती गुलाबबाई सांगायला लागते नक्कीच मी तुला मदत करेन. यावरती सायलीला ती सांगते की माझ्याकडे ज्या वेळेला ती मुलगी त्यावेळेला तिच्या पाठीवरती जळल्याची खूण होती, मी तिला डॉक्टरांकडे पण नेलं होतं, तिचे आई वडील इतके हैवान आहेत ना की त्यांनी तिला आता जळक्या लाकडाने मारलं होतं आणि म्हणून तिला नेलं होतं, पण डॉक्टरांनी सांगितलं होतं की काही झालं तरी सुद्धा ही खूण तिच्या पाठीवरती कायमस्वरूपी राहणार आहे आणि म्हणूनच म्हणूनच मला आता ते आठवत आहे. तुझ्या पाठीवरती खूण आहे का? यावरती सायली सांगायला लागते नाही, माझ्या पाठीवरती कोणतीही खूण नाही. इकडे तोपर्यंत प्रेक्षकांनो नागराज आणि महिपत हे दोघं जण आता त्या लॅपटॉपच्या मागे लागलेत, पण प्रिया घरी असल्या कारणाने पुन्हा एकदा महिपतचा डाव आता फेल होतो आणि नागराज परत येतो. नागराज सांगतो महिपत शेठ ही तन्वी आहे ना, ही प्रिया ही जरा जास्त चंट आहे, तुम्हाला वाटत नाहीये का की आपण हिला हरवू नाही शकत आहोत म्हणून? यावरती मग आता महिपत म्हणतो मग आता आपल्याला एकच गेम करायला लागणार आहे, काही झालं तरी सुद्धा आता आपण तिला अशा पद्धतीने अडकवायचं ना की तिने स्वतःहून ते आणून आपल्याकडे दिलं पाहिजे. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते, महिपत सांगायला लागतो की हे सगळं करायलाच पाहिजे आपल्याला. यावरती लगेचच आता दोघांचं ठरतं की प्रियाला आता अशा पद्धतीने हे करायचं की ती आपल्याकडे स्वतःहून सगळं आणून देईल. त्या डोक्यांचा दोघांचा प्लॅन चालू असताना इकडे आता सायलीला खूप मोठं सत्य समजलंय आणि त्यानंतर ती बाई सांगायला लागते की तुझी काय अशी जन्मखूण आहे? सायली माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे. यावरती ती बाई नाही म्हणते नाही, मग शंभर टक्के तू ती मुलगी नाहीयेस, कारण बबलीच्या पायावरती कधीच खूण नव्हती. सायलीला सत्य तर समजलंय, पण सायली सांगायला लागते की तुम्ही या सगळ्याची साक्ष देऊ शकता का? यावरती ती म्हणते साक्ष आणि कुठे द्यायची आहे? खरं सांगायचं तर मी कुठे साक्ष वगैरे द्यायला आले ना तर मी पण या सगळ्यामध्ये अडकेन, कारण मी तुला विकत घेतलं होतं हा सुद्धा एक प्रकारे गुन्हाच होता ना. सायली सांगते त्याची काळजी करू नका.
इकडे आता प्रिया विचार करते आहे की अजूनही सायली आलेली नाहीये, हा नागोबा तर गेलेला आहे, मग मला जाऊन बघायला पाहिजे की नक्की आता सायली कुठे गेली. असं म्हणत ती आता सायलीचा शोध घेत निघालेली आहे आणि ती सायलीचा शोध घेत आलेली आहे ती म्हणजे सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी. पण तिकडे कुठेच सायली दिसत नाही. सायली पोचलेली आहे गुलाबबाईकडे. गुलाबबाईला सायली सांगत असते, हे बघा मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अडकवणार नाहीये, मला फक्त तुम्ही माझ्या घरी येऊन सांगितलं ना तरी पण चालणार आहे की ही तुमच्याकडे होते, मी तुमच्याकडे होते आणि त्यानंतर मग आता माझी जन्मखूण काय आहे, म्हणजे फक्त माझ्या नवऱ्याच्या समोर येऊन बोललात तरी चालेल. सायलीला फक्त अर्जुनचा सपोर्ट हवा असतो की जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता कन्फर्म रीतीने सांगता येईल की मी तन्वी म्हणजे मी सायली आहे, मी बबली नाही. सायलीला खूप आनंद होतो. पहिल्यांदा तिला आता प्रेक्षकांनो आनंद झालेला आहे की आपण आपण आता बबली नाही आहोत आणि असं म्हटल्या कारणाने ती खुश होते, त्या बहिणींचे आभार मानते. बहिणींना आता इकडे अर्जुनला जॉब द्यायला सांगून त्यांचं लाईफ सुद्धा सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. सायलीला आता सत्य तर समजलंय, पण घरी आल्यावरती सायलीला प्रेक्षकांनो एक गोष्ट क्लिक होणार आहे आणि ती म्हणजे आता इकडे जळल्याची खूण तर प्रियाच्या पाठीवरती आहे. मग सत्य काय आहे सायली समोर आल्यावरती प्रियाला एक्सपोज करणार का? येणाऱ्या भागातच कळणार.